नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी कांदा भाव संदर्भातील. शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या भावात एकंदरीतच या ठिकाणी सुधारणा होताना दिसत आहे आणि ही सुधारणा कशामुळे होते काय त्या संदर्भातील महत्त्वाचे अपडेट थोडक्यात संपूर्ण बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं तर माझा शेतकरी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा नका, जेणेकरून तुमच्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत असते. काय त्या संदर्भातील महत्त्वाचे अपडेट संपूर्णपणे जाणून घेतात, स्क्रीनवर बघतच आहात. लासलगाव बाजार समितीत कांद्याच्या दरात 230 रुपयाची वाढ. एकंदरीतच बघू शकता, पाऊस गारपिटीच्या शक्यतेने उत्पादक धास्तावले. केंद्र सरकारने नाफेड व NCF या संस्थामार्फत दुसऱ्या राज्यात कांदा पाठवणे सध्या बंद असल्याने कांद्याचे भाव स्थिर झाल्याचे दिसून येत आहे. काही दिवसापासून कांद्याच्या भावात घसरण होत असताना शुक्रवारी कांद्याच्या दरात 230 रुपयांनी वाढ झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळाला असला तरी ते चांगल्या दराच्या प्रतीक्षेत अजूनसुद्धा आहे. गुरुवारी लाल कांद्याला कमीत कमी 2600, जास्तीत जास्त कमाल 2600, किमान 700 आणि सरासरी 2100 रुपयाचा भाव मिळाला होता. तर शुक्रवारी लाल कांद्याला कमीत कमी या ठिकाणी कमाल 2830, किमान 1000 आणि सरासरी 2200 रुपये भाव मिळाला. मध्यंतरी कांदे दर निम्म्यावर आल्याने लासलगाव, येवला व बाजार समिती या ठिकाणी आंदोलन केले होते. विधानसभा निवडणूक पार पडताच कांद्याच्या भावात मोठ्या प्रमाणात घसरण होऊ लागल्याने उत्पादक आर्थिक संकटात सापडले होते. त्यामुळे यातून बाहेर पडण्यासाठी सरकारने कांदा निर्यातीवर 20% शुल्क रद्द करावे अशी मागणीचा जोर धरत होते आणि जोर धरत आहे. गेल्या 15 दिवसापासून बाजार समित्यामध्ये पण गेल्या 15 दिवसापासून बाजार समितीत मोठ्या प्रमाणात कांद्याची आवक होत असल्याने सरासरी 1200 ते 1500 रुपये भाव मिळत होता. त्यातून शेतकऱ्यांना कांदा उत्पादन खर्चही निघणे अवघड झाले आहे. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब आणि कमेंट करा. तर व्हिडिओ पुढील व्हिडिओ अशी का माहितीपूर्ण कांदा बाजाराच्या अपडेट्स तोपर्यंत इथेच थांबतोय. जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.